तर विषय काय झाला भावांनो माहिती आहे काय, आता पानमळा काढलेल्या शेतात मक्का लावलेलो मी आणि एवढं एवढं लहान लहान आल्यानंतर की नाही चिमण्या त्याला उपसायला लागल्यात, खारुतई परत चिमण्या. मी सकाळी सकाळी बघायला आलो आहे इकडं. म्हणजे बघा झोपेतनं उठल्या उठल्या रोज मोबाईल बघत होतो, खरं आता मक्का लावल्यावर की नाही मक्का बघायला यायलो आहे की काय चिमण्याने उपसल्यात काय बघूया म्हटलं जरा. तर तुम्हाला दाखवतो थांबा. हे असं आत्ता छोटं छोटं आले आत्ता, हे बघा. आणि हे जास्त ओलं असले की काही चिमण्या उपसत नाहीत खरं, पण जरा वाळलं की नाही जमीन लगेच चिमण्या खारतू येऊन त्याला उपसतात. लावले 2 किलो, त्याच्यातलं 1 किलो तुटाई करणार ह्या चिमण्या. हे आमच्या काकांचा पानमळा आहे बघा. सकाळी सकाळी वातावरण भारी आहे गावाकडचं, एकदम मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटतंय सकाळी सकाळी. त्यामुळे उठून शेतात एक फेरी मारून जायलाच लागतंय. वातावरण पण तसं भारी आहे आणि गावाकडचं वातावरण नेहमीच भारी असते सोडा. आता हे आपलं नरवाडातलं वातावरण तर एकदम विषय हार्डच आहे. समोर नारळीची झाडं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. उन्हाळ्यात जरासं सगळं वाळलं वाळलं असतं पाणी कमी पडल्यामुळं, तरी पण आता अलीकडच्या काळात काय पाणी कमी पडणार सोडा, केनॉल असल्यामुळं. मका किती भारी आला आहे बघा. हे बेबीकॉर्न मक्का लावला आहे मी, की ह्याच्यात आता कसं मळा काढल्यानंतर परत एकदा पलटी मारा, रोटर मारा, परत मग त्यानंतर सऱ्या सोडून पाड हे म्हणजे मक्का लावा. ह्याच्यापेक्षा मी काय म्हटलं डायरेक्ट असं करूया की ओप्यातच लावून सोडूया म्हणलं. आणि पुढच्या वेळेला जरासं त्याच्या मुळ्या त्यांनी ढिल्ल्या झाल्या त्या शिवरीच्या शेवग्याच्या लावलेल्या पहिल्याच्या, तर नंतर कसं लगेच पलटी मारला येते. आणि हे तुत्तू पण साईडचा, कारण ह्याची सावली जर पडली तर मक्कासुद्धा येणार नाही म्हणून हे सुद्धा तोडून घेतलो मी साईडनं असं. तर पुढं तिकडच्या साईडला हत्ती गवत लावले मी गैरांना. तीन प्रकारचं गवत आहे. आणि आता गाणं लागले, हे कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे मी काय आता फक्त तुम्हाला व्हिडिओ दाखवतो इथनं पुढं.
आता घरासमोरचा व्ह्यू बघा कसा आहे, चिमण्यांचा आवाज किती भारी वाटते. तर चला, आपली कामावर जायची वेळ आलेली आहे, आपल्या घरात थांबून चालणार नाही. आणि हे आहे आपलं छोटंसं घर. तर आपला काका आवरला का बघूया, काकाला घेऊन जायचं आपल्याला कामावर आता. इकडं आपलं हे जुनं घर आहे, नवीन घर तिकडं साईडला आहे आता कडेला. आणि छोटी छोटी बोकडाची पिल्ली, शेळीची पिल्ली बघा, बोकडाची पिल्ली म्हणाल तर बघा चुकून खेळायला लागले तर बघा ती किती क्यूट आहेत. ए बेबी, ए काय करलायस? होय ए कुठे हिंडालाय रे? हा कुठे हिंडालाय? इकडे इकडे इकडे, ए ये इकडे ये, ठीक आहे, ये ये. ए तू पण ये, ये इकडं. आलंस काय? आणि तुम्हाला दोरी बांधणे दे रे. ऐ थंड वाजते का नाही रे? हां थंडीत फिरायला आली मी. होय ऐ थंड वाजत नाही वाटतं तुम्हाला. जाऊ दे, मला जर थंड वाजायला. ही आमच्या घरासमोरच विहीर होती बघा इकडं. डेंजरच आहे खरं. झाडं कसं झालेत बघा विहिरीवर, जंगल झाले. आणि ह्यो आत्ता उठलाय बघा आमचा काका. आवरास का नाहीस? आत्ता उठलायस राजी? आत्ता उठलाय की नाही? उशीर उठलाय. मग चला की, टायमिंग झाली. हां
7:30 झाले.
ही टार्झन घेऊन जायचं ना आपण. अरे काय चिमण्या आल्यात रे, चिमण्या किती बसल्यात तारावर. हां तुम्हाला दिसतात का बघा, झूम करतो. शाळू खायला आल्यात. काकाचा शाळू यायच्या अगोदरच गायब केल्यात. काय तिकडच्या तारावर बसतात बघा आता. गेला बघा शाळू राखायला आता. आता मी उगाच व्हिडिओ करलोय म्हणून गेला ती शाळू राखायला. <laughs> येतोय 2 मिनिटात परत आता.